Zee Marathi वाहिनीवर लवकरच सावळ्याची जणू सावली ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नव्या मालिकेची तारीख आणि वेळ जाहीर होताच नेमकी कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दल सर्वत्र चर्चा रंगली होती. अखेर सारं काही तिच्यासाठी ही वर्षभरापूर्वी सुरू झालेली मालिका आता एक्झिट घेणार असल्याचं समोर आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सारं काही तिच्यासाठी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. अखेर या मालिकेतील श्रीनूची भूमिका साकारणारा अभिनेता अभिषेक गावकर याने या संदर्भातील पोस्ट शेअर करत मालिका संपत असल्याची वृत्ताला दुजोरा दिला आहे. अभिषेक गावकर याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये सारं काही तिच्यासाठी या मालिकेचा शेवटचा भाग 14 सप्टेंबर रोजी प्रसारित केला जाणार आहे. त्यामुळे सारं काही तिच्यासाठी मालिकेचे शेवटचे काही एपिसोड चुकवू नका. सायंकाळी 6:30 वाजता Zee Marathi वाहिनीवर पाहत राहा सारं काही तिच्यासाठी, अशी माहिती देण्यात आली आहे. सारं काही तिच्यासाठी ही मालिका गेल्या वर्षी 21 ऑगस्ट 2023 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यानंतर आता वर्षभरानंतर म्हणजेच येत्या 14 सप्टेंबरला या मालिकेचा अखेरचा एपिसोड प्रसारित करण्यात येणार आहे. तर तुम्हाला सारं काही तिच्यासाठी या मालिकेविषयी काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.